शिवराज्य सफाई कर्मचारी सेना यांचा आमरण उपोषणाचा इशारा. कर्मचाऱ्यांची बदली ही नियमानुसार झालेली नाही. तसेच जे सफाई कर्मचारी शैक्षणिक पात्रता, अनुभव व सेवा ज्येष्ठता यादीमध्ये असतील त्यांना त्यानुसार पद देऊन बदली करणे हे अनिवार्य आहे. तसेच दर तीन वर्षांनी सफाई कामगार या पदावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती देणे हे अनिवार्य आहे. मग आजवर पदोन्नती का देण्यात आली नाही याचा प्रशासनाने खुलासा करावा. अशा विविध मागण्यांसाठी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना पदावर यांनी आमरण उपोषणाचा <clears throat> महापालिका प्रशासनात दिला आहे. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज अ, शिवराज्य सफाई कर्मचारी सेना जिल्हाध्यक्ष रमेश लाड, जिल्हा उपाध्यक्ष पेदाना मद्रासी, शहराध्यक्ष प्रशांत नाईक आज माननीय आयुक्त साहेब यांची अ, भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या करण्यात आलेल्या बदल्या या संदर्भात चर्चा केली. त्यानुसरून आयुक्त साहेबांनी वय वर्ष पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान असणारे अ, कर्मचारी, वयस्कर कर्मचारी यांची बदली करण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्या वॉर्डात बदली करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच अ, म- ह्या गो ज्या मृत कर्मचाऱ्यांचे नावे त्या यादीमध्ये आले होते त्यांच्यावर कारवाई करण्याचे सुद्धा आदेश आयुक्त साहेबांनी दिलेले आहे.
याबाबत आम्ही.
याबाबत आम्ही अ, सोमवारपर्यंत वाट बघतोय. सोमवारपर्यंत कारवाई न झाल्यास मंगळवारपासून आम्ही महापालिकेसमोर आमरण उपोषण करताय.